काय होतंय बरं का, वारीमध्ये पेन किलर लय लय लोक घेते भयान ना, स्वतःच
शरीराला सुद्धा फरक वाटतो बरं का.
हा शरीर हलकं पडतं,
सुद्धा हलकं वाटतं, समाधान वाटतं, दाब भरत नाही, अजिबात नाही दाब भरत.
दाब भरत नाही, पहिली दाब भरायची का?
पहिली दाब भरायची, चालता चालता दाब भरायची.
आता नाही, आता नाही.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळ सकाळ इकडं चपात्या बनवायचं चालू आहे बायांचं, इकडं पलीकडं कणिक तिंबायचं चालू आहे. आज 10 वाजेपर्यंत इथंच आहे, कारण की आजचा शेवटचा मुक्काम आहे. नंतर आपण आता आज पंढरपूरमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे इथनं जेवण करूनच हालायचं. पंढरपूर काय जास्त लांब नाही इथून. इकडं कांदा चिरायचं चालू आहे, इकडे चहा वाटप चालू आहे. प्या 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 चहा प्या. राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वाखरीमध्ये आज सकाळ सकाळी इथंच आम्ही थांबलोय. 10-11 वाजेपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे. तिथनं परत जाणार आहे आम्ही पंढरपूरला. तर इथं अजून चालूच आहे इथं कार्यक्रम. जेवणाची पंगत बसली आता. जेवण करूनच आज इथनं हालायचं आहे. जेवणामध्ये आज चपाती भाजी आहे. सगळेजण जेवायला बसले ते, तुम्ही बी या जेवायला सगळ्यांनी. तर दिंडी हलायला लागली आता. लय वेळ झाला गप्पा मारत होतो आम्ही सगळेजण, नाना ही ते बापू. चला आज जाऊ आता, चला दिंडी हलवलं आता, चला निघाली दिंडी आता. तिकडं अजून चालूच आहे, रिंगण चालू आहे आणि बरंच काय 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 कार्यक्रम चालू आहे फुगड्या ह्याचं त्याचं. चला निघाली दिंडी. ठीक हो.
थोडंसं टाका माऊली, माऊली खिचडी चालत नाही, थोडंसं टाका खिचडी. याच्यावर टाका माऊली, टाका टाकू टाका घ्या की.
शिरा भात घेताय.
यमगर बंधू यांचा बळीराजा गुळाचा आयुर्वेदिक चहा आणि वर्कमाऊली आमचे पूर्वज गुळाचा चहा पाहिजे आणि त्यांना शुगर चहा आणि वर्कमाऊली आमचे पूर्वज गुळाचा चहा पाहिजे आणि त्यांना शुगर या आस्वादपूर्ण गुळाचा चहा.
धन्यवाद धन्यवाद. कुणातर्फे?
पुणे महानगर परिवार महामंडळ.
धन्यवाद.
बघा ना तुम्ही, ते 10 ग्रॅम 30 रुपयाला आहे, 20 ग्रॅम 50 रुपयाला आहे. ग्रॅमवर आहे, ग्रॅमवर. काय बघताय? माझा फोटो बघताय, काढताय काय?
पंढरपूर आता इथनं 6 किलोमीटर राहिले आणि तिथनं परत एक 2 किलोमीटर चालायचं, म्हणजे 8 किलोमीटर चालायचं आहे अजून आपल्याला फक्त आजच्या 8 म्हणजे आजचं 9 किलोमीटरपर्यंत फक्त आजचं चालणार आहे, जास्त नाही. दिंडीमध्ये साथीचा आजार पसरायला लागलं, सर्दी खोकला ताप भयानकच वाढायला लागले लोकांना, घसा तोडतोय, इतका दुखतोय लोकांचा की नाव काढू नका आणि आजारी पडतात लोक. माझा सुद्धा आवाज थोडासा बदलला आहे आता. ज्यांना ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी दिंडीत अजिबात यायचं नाही. जे आजारी आहेत म्हणजे ज्यांना मोठा आजार आहे त्यांनी दिंडीत अजिबात यायचं नाही. ज्यांना चालणं होत नाही त्यांनी अजिबात दिंडीत यायचं नाही. कसं आहे बरं का, ह्याच्यामध्ये त्रास होतो, पहाटे उठावं लागतं, ऊन वारा पाऊस ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागते त्या आणि चालावं लागतं भरपूर. चांगली चांगली माणसंसुद्धा दिंडीत आजारी पडते ते, त्याच्यामुळं जे असतानाच कमजोर आहे ते त्यांनी दिंडीत अजिबात येऊ नये. दिंडीत येताना काय सावधानी बाळगायची, तिथं चोऱ्या होते दिंडीमध्ये, चोऱ्या होते तर आपापलं पैसे दागिनं घालून कधी कुणी दिंडीत यायचं नाही. तुमचे दागिनं घालून जर आला तुम्ही दिंडीत तर तुमचे दागिने चोरले गेले म्हणून समजा. 7-8 जणांची टीम असती, ती काय करते तुम्हाला तुमच्या भोवतीनं गर्दी करतात आणि तुम्हाला गर्दीत घेऊन जातात आपोआप आणि तिथं दाबादाबी करतात. त्यातला एक जण पटकन तुमची चैन म्हणा, तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र म्हणा किंवा सोन्याची एखादी वस्तू म्हणा पटकन काढून घेतात. तुम्हाला काय कळतच नाही तुम्हाला. आणि एकदा काढली तुम्ही पोलीस स्टेशनला जरी गेला तर ती तुम्हाला परत मिळत नाही. त्याच्यामुळं अशा वस्तू घालून दिंडीत कधी यायचं नाही. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आवर्जून दिंडीत यायचं, दररोज चालायचं, गाडीत बसून जायचं नाही. त्यांचं वजन 100% कमी होणार, 100%.
लिहून देतो मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर, वजन कमी करायसाठी पायी वारी करणे ह्याच्याशिवाय दुसरा चांगला पर्याय नाही. आता तुम्ही म्हणसाल आम्ही घरीच चालू, घरी चालून तुमचं वजन कमी होत नाही. तुम्हाला चालणं किती असतं, 2 3 4 5 किलोमीटर, ह्याच्यावर तुम्ही घरी चालत नाही. पण इथं मी स्वतः 35-37 किलोमीटर रोजचं चाललेलो आहे. 20-25 किलोमीटर तर रोज चालणं असतंच असतंय. समजा ह्या गावाहून पुढच्या गावाला जरी जायचं म्हणलं, एक समजा 20 किलोमीटरचा टप्पा असला तर त्या गावात गेल्यानंतर जिथं मुक्काम आहे तिथंपर्यंत 2-3 किलोमीटर परत चालावं लागतं. म्हणजे असं 20-25 20-25 30 किलोमीटर रोजचं तुम्हाला करावं लागतं आणि त्याच्यामुळं तुमचं वजन कमी होतं.
हा,
तर आता हे बघा आमच्या गावातलेच आहेत शिवानाना. तर किती वजन होतं तुमचं?
90 किलो.
आता किती झाले?
आता झालं ते 83.
83 किलो होतं, म्हणजे जवळजवळ 7 किलो वजन कमी झालं ह्यांचं.
7 किलो करेक्ट, 7 किलो झालं.
7 किलो.
कालच बघितलं.
हां, तर असं वजन कमी होतं. आणि ज्यांना स्वतःचं
शरीराला सुद्धा फरक वाटतो बरं का.
हां शरीर हलकं पडतं,
शरीराला सुद्धा हलकं वाटतं, समाधान वाटतं, दाब भरत नाही, अजिबात नाही दाब भरत.
दाब भरत नाही. पहिले दाब भरायची का?
पहिले दाब भरायची, चालता चालता दाब भरायची.
आता नाही, आता नाही.
आता बिलकुल नाही कसली दाब भरत, बिलकुल कसली दाब भरत नाही.
हां, तर ज्यांना पाय मजबूत करायचे ते स्वतःचं, त्यांनी दिंडीत यावं चालायला. आणि दिंडीत यायच्या आधी तुम्ही कमीत कमी 10 दिवस तुमचा चालायचा सराव ठेवायचा. 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर कमीत कमी घरी जर तुम्ही 10 किलोमीटर चालत असाल तर दिंडीत तुम्हाला चालायला त्रास होणार नाही. तुम्ही सहजासहजी दिंडीत चालू शकता.
कॅमेराला आले होय.
मामा गाव कुठलं तुमचं?
आम्ही निगोरचे आहोत.
चला इकडे या, इकडे इकडे या. बरं, गुडघं दुखते का?
उमरगा तालुका. उंबर. होय, गुडघे दुखते तो माऊली.
मग कसं काय आला दिंडीमध्ये?
अरे असं आता 28वी वारी आहे, 28वी वारी आहे ही.
हा होय, पण आता वय झालंय, आता काय उपयोग आहे?
हे माऊलीच्या जोरावर, पांडुरंगाच्या आणि माऊलीच्या, माऊली जोरावर.
हा जोरावर नाही आहे, तुमची भक्ती खरी आहे.
हा, माऊलीच्या ह्याच्यावर आले
पण एक अभंग आहे माहित आहे का, ठाईची बैसुनी करा एक चित्त.
पांडुरंगावर आणि माऊलीवर भक्ती आहे माझी. <laughs> एक चित्त ते म्हणून त्यांनी आलंय.
बरं असू द्या.
हा, आमदाचा हा पुढल्या वर्षी दिला खाता पर काय त्याच्यानं का खाता गोळ्या गुडघे नीट होते, पण अंग तोंड सुचते म्हणून खात नसतो गावाकडं.
गुडघं दुखत्यात, गोळ्या खाता का गुडघ्याच्या? हा, काय होतं गुडघ्याच्या गोळ्या खाऊन खाऊन किडण्या खराब होते त्या.
हा, म्हणून मी कम केलंय ती.
हा, काय होतंय बरं का, वारीमध्ये पेन किलर लय लय लोक घेते भयान.
या वारीसहित खात नाही मी.
तर पेन किलर खाऊन किडण्या खराब होत्या त्या. जास्त पेन किलरचा उपयोग नाही. त्याच्यामुळे ज्यांचं गुडघं दुखतं ते त्यांनी कधी वारी द्यायचं नाही.
उघडदार देवा आता उघडदार देवा.
जात मांजराची मनी चोराच्या कारे. विठ्ठल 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 विठ्ठल. थोडा कंटाळा आला आता, बसावं म्हणलं तर बसू आता या झाडाखाली. माणसं बसलेले ते, वारी चालू आहे. जवळ आला तर थोडं राहिलं, आता थोडं राहिलंय. विठ्ठला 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 विठ्ठला. टाका मामा. आता पंढरपूर किती लांब राहिले अजून? पंढरपूर किती लांब आहे अजून?
3 किलोमीटर असेल.
3 किलोमीटर.
हा, आणि परभणी.
कुठलं गाव तुमचं मामा? परभणी.
हा हा हो हो.
दरवर्षी वारी असते का? हा, बर. किती वर्ष झालं करताय वारी?
10-12 वर्ष.
10-12 वर्ष.
हो.
बर बर बर. चला, लय माणसं अजून आहे ते पुढं वाटणे. ग्रामपंचायत वाखरी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. इथं प्रत्येक ठिकाणी जेवणाची सोय असते वारकऱ्यांसाठी. पिठलं भाकर, काय चपातीनं पिठलाय काय मामा? विठ्ठला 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 विठ्ठला. भक्तीची पहिली पायरी म्हणजे तीव्र व्याकुळता. जोवर तुमच्यात अशी स्टेज येत नाही तोवर तुम्ही अजून पुढं सरकलेला नाही असं समजायचं. कारण भक्ती ही ईश्वरापर्यंत पोहोचते. 4 मार्ग आहेत ईश्वरापर्यंत पोहोचायचे, त्यातला भक्ती ही हा एक मार्ग आहे, ज्ञान मार्ग आहे, योग मार्ग आहे आणि कर्म मार्ग आहे. ही चारही मार्ग अवलंबून जरी तुम्ही ईश्वर प्राप्ती केली तरीसुद्धा तुम्हाला ईश्वर प्राप्त होतो. पण भक्ती मार्ग हा सगळ्यात चांगला आणि सोपा मार्ग आहे असं संतांनी सांगितलेलं आहे. कारण की ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला समर्पित भावना तुमच्यामध्ये असायला पाहिजे, फक्त एवढंच बास.
ताजे तवाने व्हा.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
प्रत्येक बाजारामध्ये आपल्या सेवेला हजर असलेला विठाई रसपान गृह. आमचं खास वैशिष्ट्य महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन कृषी विभाग अनुदान करत असलेल्या आणि चंद्रभागेच्या पाण्यावर.
पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा, कुठे जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी असावा. माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुम्हाला एक सांगतो, जशी दिंडी चालू झाली ना तसं पाठीमागून वारा आहे, पुढं आहे, म्हणजे पंढरपुराकडे वारा ढकलतंय इतक्या जोरात आणि चालायला जरा सुख लागते, बरं वाटतंय. वारा असा आहे इकडून. चालून चालून लोकांचे लय हाल झाले हो, लय हाल झाले, वाईट हाल झाले चालून चालून. तर मंडळी शेवट आम्ही या पंढरपूरमध्ये पोहोचलो आणि सांगली रस्त्याला जाय ना आपला ठेपा.
हो, सांगली रस्त्यालाच आहे,
हा, सांगली रस्त्याला ठेपा आहे आमचा, पाण्याच्या टाकीपाशी.
पाण्या टाकी कशी.
तर तिथं जायचं आता आणि पुढचं नियोजन कसं कसं करायचं ते बघू आता पुढे गेल्यावर. मला वाटतंय तिथं इसावा घेऊन आपलं मंदिराकडे जाऊन येऊ एकदा.
हा चालतंय.
हा, मंदिराकडे जाऊन येऊ.
हा
मंदिराकडे जाऊन येऊ, दर्शन घेऊन येऊ,
दर्शन काय होणार नाही पण, दर्शन काय होणार नाही पण काय निदान कळसाचं जरी दर्शन झालं तरी आपलं मनाची शांती झाली बस.
पुंडलिकाचं दर्शन होईल ना, पुंडलिकाचं तर होईल गंग चंद्रभागेत.
हा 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 ना, हा ना, हा हा हा. पंढरपूर जलशुद्धीकरण केंद्र. आता कुठं जायचंय अजून आपल्याला?
ठीक आहे, समोर आली ती.
ती कमान आलंय का त्या कमानामध्ये का?
हा.
आता कशाची कमान आहे बघू. तर आम्ही दिंडीच्या पुढं आलेलो आहे हळूहळू हळूहळू, कारण चला म्हणलं दिंडी मागणं येईल, पण दिंडी आमच्यापेक्षा हळूहळू आली आज. <laughs> जरा थोडं पुढं जाऊन म्हणलं इकडे इकडे बघत बघत जावं म्हणून दिंडी मागं राहिली. आता हे इकडं पालं ठोकलेलं आहे आपलं, तिकडं गाड्या दिसते, ते टँकर येऊन उभा राहिलेला आहे. दिंडी काय अजून आली नाही. थोडा विसावा घ्यावा जाऊन पाल्यावर. पालं बी ठोकले नाही वाटतंय अजून. तर इथं पालं ठोकायला चालू आहे, अजून काय पालं ठोकलेलं नाही तर त्याच्यामुळं बघू आपण आता पालं कसं ठोकते तिथे. मधनं एक इथून असा चांगला लांब पाईप असतो, लोखंडी पाईप, ते उचलून इकडं तिकडं एक आणि इकडे एक मेघ ठोकले आणि ते आवळून वडून बांधायचं. आता दिसल, उचला ही पाईप, तर तुम्हाला दाखवतो मी. ही पाईप असं त्यात घालायचा आणि वर उचलायचं नुसतं, संपला विषय.
लोक कसे काम करतात रे. इथं घ्यायचे. हा, टाका चला.
आधी ह्या बाजूच्या मॅका ठोकायच्या चांगल्या आणि दावी बांधून घ्यायची. आता ते पाईप उचलणार आणि मधला पाईप बरोबर तिथं लावणार. ही पाईप आहे आडवा, ही सरळ होणार. आता उचला, पाईप सरळ होत नाही तोवर त्याला उचलायचं वर. झाला पाईप सरळ. सरळ करा की सरळ करा. हां हां, इकडं आता मेका ठोकायचं. आता इकडं दोन मेका ठोकल्या, इथं एक आणि तिकडे एक बांधून टाकले की झालं पाल उभा. तिथं रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. कणिक टिंबून ठेवली, मटकी मोड आलेले मटकी. आज मटकीची भाजी आहे काय रात्री?
हा, मटकीची भाजी.
बर बर, हा जबरदस्त एक्सप्रेस. सरावातला इथं गडी. हा हा, मग उगाच कुणाला बी जमत नाही. तिकडे टमाटे चालू आहे पण तिकडे सरावातलं नाही. तर जेवायला पंगत बसली आहे आणि चपात्या वाढायचं का माझ्याकडे आहे. ना ना, एकच चपाती घेतली, अजून एक घ्या की. अहो बासून दे नाना, तुमच्या आवडीचा पदार्थ आहे. काय देऊ? माझ्याकडे चपाती आहे, मी भजीकडे कसं काय जाऊ? लागले वाडा यायला लागले ते. होय, भजे भजे आणतो तुम्हाला.
ती बसले का जेवायला तिथं?
कोण? हा, त्यांना वाढू काय चपात्या? बापू झालं जेवण?
होय,
चला.
क्लास जेवण झालं, बासुंदी बासुंदी.
हा, पान तरी द्या, पान द्या, पान द्या, तुम्ही व्हिडिओवर येत आहे.
होय होय, खावा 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 खावा.
हा,
आमचा घेऊ नका नाही तर वरडाची पोरं.
<laughs> काय झालं मग?
बाप कवापासून पान खायला लागलाय.
<laughs>
काय माझा दोस्त होता मला पिपळखोरचा, खात होत त्याच्याबरोबर.
हा हा,
होय.
आणि नाही तेवढी लय मर्जी.
होय, वर देतो बसायला.
ये.
अशा तर मित्रांनो जेवण हे झालं मस्तपैकी. चपाती, बासुंदी, भजी, भाजी सगळं होतं व्यवस्थित. जेवण केलं. आता बापू बरोबर पान खातो.